हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं smart shwetaच्या चॅनेलवरती. आणि कसे आहात सगळे? बरे आहेत ना? आणि मी आज बनवते वेजेस, सॉटे वेजेस. कोण कोण खातं सॉटे वेजेस? कसे वाटतात सगळ्यांना नक्की सांगा कमेंट करून. छान लागतात खायला. आणि तुम्हाला दाखवते मी बघा. हे बघा, कॉर्न आणि जुकनी, हे सॉटे वेजेस आणि खूप छान लागतं खायला. लसूण टाकायचं त्याच्यामध्ये आणि थोडी काळी मिरी. याच्यामध्ये वेजेस भरपूर असतात, म्हणजे ब्रॉकली असते, ब्रोकली, जुकनी, मशरूम आणि रेड शिमला मिर्च येल्लोवाली, आणि खूप छान लागतं खायला. आणि हे खास करून ना सर्व हे डाएटवाले खातात आणि मस्त लागतं खायला ते. जे डाएट करतात ना ते सगळे हेच खातात, वेजेस सॉटे, सॉटे वेजेस असं बोलतात, पण सगळे हेच खातात ती लोकं. आता याच्यामध्ये फक्त कॉर्न आणि जुकनीच टाकलेली आहे, पण मस्त लागतं खायला. नक्की ट्राय करून बघा. बघता याची नौटंकी, आणि ही सगळी नौटंकी याची जेवणासाठी. बघितलं किती नाटक करतोय, बघितलं? ही सगळी जेवणासाठी नाटकं याची. आता याला जेवण पाहिजे ना, म्हणून हे सगळं ड्रामेबाज, सगळा ड्रामा याचा जेवणासाठी. मस्का मारतोय मस्का. लायनशीर म्हणजे जेटीवरती जाताना बघायचं तो कसे बसतं ते बघ. हाय फ्रेंड, आणि आम्ही घरी येताना मी आणि माझी मैत्रीण, आम्हाला काही कामधंदा नसतो. आणि हे बघा, मी तर काही साड्या घालत नाही आहे, पण रस्त्यात दिसेल चांगली साडी तर उचलून घेऊन येते आणि मी साड्या घालत नाही. आता ही साडी घेऊन आले मी. आणि माझी एक दुसरी मैत्रीण, ती आणि मी, आम्ही दोघी. आम्हाला काही रस्त्याने चालव ना कामधंदा काही नसतं, काही दिसेल ते घेऊन यायचं. चला बाय. कसा वाट.